दुर्गादेवी चाँरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दुर्गादेवी चाँरिटेबल ट्रस्टशी संलग्नित असलेल्या 9 शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांना शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. दुर्गादेवी चाँरिटेबल ट्रस्टची स्थापना 2002 मध्ये पुण्यात झाली आहे. शिक्षणाच्या माध्यमातून महिला आणि बालकांचं सबलीकरण करणं, ग्रामीण भागातील प्रज्ञाशोध घेऊन शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची स्वप्नपूर्ती करणं अशा या ध्येयदृष्टी आणि कार्यसंकल्पाच्या आधारे प्रत्येक बालकाला शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्याचं कार्य केलं आहे. ट्रस्टचं कार्यक्षेत्र ग्रामीण महाराष्ट्र आणि राजस्थान काही ग्रामीण भागात आहे. तसेच महाराष्ट्रातील उपक्रमांमध्ये ग्रामीण आणि दुर्गम भागातील गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती प्रदान केली आहे. बौद्धिक क्षमतेपेक्षा उत्कर्ष योजना, उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य अशी ज्ञानवृद्धी योजना, ग्रामीण भागातील विना अनुदानित विज्ञान शाळांना प्रयोगशाळा, ई लर्निंग सुविधा इत्यादी सेवा पुरवण्याचं कार्य केलं जात आहे.
दुर्गा देवी ट्रस्ट की स्थापना करी गई थी इस आइडिया के साथ कि हम राजस्थान और महाराष्ट्र में विमेन और बच्चों के अपलिफ्टमेंट के लिए काम करेंगे. राजस्थान इसलिए because trustee mister Sajan Kumar Agarwal Sikar को बिलोंग करते हैं और उनकी इच्छा थी कि राजस्थान में इस तरह का काम किया जाए, क्योंकि वहाँ पर विमेन की कंडीशन थोड़ी सी महाराष्ट्र से डिफरेंट है, या मैं ये भी बोल सकती हूँ कि रेस्ट ऑफ the world से बहुत डिफरेंट है. वहाँ पर विमेन को सपोर्ट की ज़्यादा ज़रूरत है, एजुकेशन भी बहुत अच्छी स्थिति में नहीं है. ये सोच के हमने रूरल एरिया में काम करना शुरू करा था, रूरल एजुकेशन के फील्ड में, और पिछले 12 साल में महाराष्ट्र में हमने काफ़ी काम करा. इसमें काम करते करते, ये काम एस्टेब्लिश करते करते हमें ये भी समझ में आया कि स्कूल्स में, ख़ास तौर से गांव में, प्राइमरी एजुकेशन है बट उस पर बहुत ठीक से ध्यान नहीं दिया जा रहा है. एजुकेशन पे टीचर्स का, प्रिंसिपल का फोकस होता है 8th class के ऊपर. उससे पहले जो डेवलपमेंट की स्टेज है, जो फाउंडेशन एरियाज़ हैं, वो बिल्कुल नेग्लेक्ट होते हैं. अगर टीचर्स हैं तो पढ़ा देते हैं, नहीं हुआ तो हुआ, हुआ तो नहीं हुआ. इसका असर ये हुआ कि बच्चे मैथ्स, गणित और विज्ञान, इन दो सब्जेक्ट से बहुत ज़्यादा डरते हैं. गांव के बच्चे जैसे ही स्कूल की एजुकेशन ख़त्म करते हैं, सबसे पहले वो गणित और साइंस को छोड़कर अपने ग्रेजुएशन में सिर्फ आर्ट सब्जेक्ट लेना चाहते हैं और क्योंकि फाउंडेशन प्राइमरी में मैथ्स और साइंस का अच्छा नहीं होता है, तो वो उसे आगे ना समझ पाते हैं, ना उसे एंजॉय कर पाते हैं, ना उनका उसमें रुचि होती है, रादर उससे उनको बहुत डर बैठ जाता है। जहाँ पे हम बच्चों के साथ काम करेंगे गणित, विज्ञान और इंग्लिश को लेकर, because इन सब चीज़ों में वहाँ पर टीचर्स के रिसोर्सेज भी नहीं हैं और एजुकेशन ऑलमोस्ट नेग्लिजेबल है ना। हम लोग प्राइवेट स्कूल्स में काम कर रहे हैं जो किसी ट्रस्ट के थ्रू चल रहे हैं। गवर्नमेंट एजुकेशन में अभी हम नहीं घुसे हैं क्योंकि वहाँ पर टीचर्स रिसोर्सेज हैं और काम अगर चाहें तो वहाँ पर वो अच्छा कर सकते हैं। टीचर्स को मोटिवेट करते हैं और सेंसिटिविटी देते हैं कि उस एज ग्रुप के बच्चों को किस तरह से ट्रीट किया जाए जो एजुकेशन उनके लिए डर नहीं होकर खेल हो और ज़्यादा इफ़ेक्टिव हो, सिर्फ खेल ही नहीं हो, वो इफ़ेक्टिव हो, जिससे आगे जाके वो उसका ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा उठा सके।
दुर्गादेवी चाँरिटेबल ट्रस्टशी संलग्न असलेल्या 9 शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांचा शैक्षणिक क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल दरवर्षी पुरस्कार देऊन गौरव केला जातो. त्याप्रमाणे आमचे सहकारी जे हे सर्व उपक्रम अधिकाधिक प्रगतीपथावर नेण्यासाठी स्वेच्छेनं आणि उत्साहानं योगदान दरवर्षी देतात, त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता व्यक्त केली जाते.
नमस्कार, माझं नाव कुलदीप जोशी. मी पुण्यामध्ये जवळजवळ 40 वर्ष स्थायिक आहे. ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट मध्ये मी कन्सल्टन्सी करतो आणि एक 14-15 वर्षापूर्वी माझे क्लायंट सेमको इलेक्ट्रिक म्हणून कंपनी चाकणला आहे, त्यांच्याबरोबर मी कामाला सुरुवात केली आणि त्यांचे जे मेन डायरेक्टर प्रमोटर हे सज्जन कुमार अगरवाल म्हणून आहेत. तर सज्जन कुमार अगरवाल हे अमेरिकन निवासी आहेत, पण बरेच वेळेला ते इथे यायचे आणि म्हणायचे की भारतामध्ये काहीतरी काम करायला पाहिजे, खूप गरिबी आहे, खूप टॅलेंट आहे. तर दरवेळेला मी त्यांना म्हणत असे, तुम्ही फक्त बोलता काही होत नाही काम. शेवटी म्हणले ते की कौन करेगा? मग मी जोशमध्ये मी म्हटलं मैं करूंगा, आणि त्यामुळे हे ट्रस्टची सुरुवात झाली. आता गेल्या 13 वर्षाचा जर प्रवास बघितला तर त्याच्यामध्ये आम्ही शिक्षण हे क्षेत्र निवडलं आणि ते सुद्धा ग्रामीण भागात काम करायचं ठरवलं. आणि ग्रामीण भागात काम सुरुवात करताना आम्हाला बऱ्याच लोकांची मदत पण झाली. पहिलं म्हणजे आमचं शालेय लेवलला आम्ही स्कॉलरशिप प्रोग्राम देतो. आज 3200 विद्यार्थी ह्याच्यात सहभागी आहेत आणि आत्तापर्यंत 10,000हून जास्त विद्यार्थ्यांनाही मदत केलेली आहे. आता एका शिक्षकांनी फार चांगल्या रीतीने आम्हाला सांगितलं की शिक्षकाच्या पोटात नसेल तो ओठात कसं येणार, आणि तिथनंही संकल्पना सुरू झाली आणि आज आम्ही 9 शाळांना मदत करतोय.
तिथे 50 शिक्षक आहेत आणि साधारण 1000 विद्यार्थी आहेत. सगळ्या शाळांचा अभ्यासक्रमामध्ये त्यांची चांगली प्रगती आहे. 92% ते 100% सगळ्या शाळांचे रिझल्ट लागत आहेत. रोटरीमार्फत ई लर्निंगची सुविधा पण केलेली आहे. त्याचबरोबर शिक्षकांचा आणि शालेय दर्जा वाढवण्याकरता पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी. आणि एक नवीन योजना यावर्षी केली, ती म्हणजे शिक्षकांना कम्प्युटरची भीती नसावी किंवा ती भीती घालवण्याकरता त्यांनी कम्प्युटर विकत घ्यावे आणि त्याला आम्ही भरपूर अर्थसहाय्य दिलेलं आहे. की जसं जसं आम्हाला अनुभव येत गेला, जसं जसं आम्हाला हे क्षेत्र समजायला लागलं, त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करत गेलो. जेव्हा आम्ही बघितलं की दहावीचे विद्यार्थी त्यांनी हातात टेस्ट ट्यूबसुद्धा हाताळलेली नाही, तेव्हा आमच्या डोक्यात संकल्पना आली आणि आम्ही दोन मोठ्याल्या सायन्स लॅबोरेटरीज उभ्या केलेल्या आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अणदूर नावाचं गाव आहे, तिथे सुरुवात केलेली आहे. सगळ्या शिक्षकांचा पगार आणि सगळं इक्विपमेंट आमच्या ट्रस्टने दिलेलं आहे आणि तिथे दररोज दर दिवशी साधारण 30 ते 50 विद्यार्थी, 100 विद्यार्थी असे येतात. महिन्याला 700 ते 800 विद्यार्थी प्रत्येक सेंटरला येतात, हाताने प्रयोग करतात. व्होकेशनल ट्रेनिंगची योजना करायची आहे. सरकारचं जे नवीन धोरण आहे स्किलिंग इंडियामध्ये, तर त्याच्यामध्ये शाळा आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत. जवळजवळ 7 शाळा आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि ह्या सप्टेंबर ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान हा अभ्यासक्रम सुरू होईल.
यावर्षी हा सोहळा दिनांक 16 ऑगस्ट 2016 रोजी सायंकाळी 4:45 ते 6:30 वेळेत श्री प्रतापराव पवार, अध्यक्ष सज्जनकुमार अग्रवाल आणि व्यवस्थापकीय संचालक सकाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. प्रतिनिधी Vikas Ugale, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline.